काय नाव आहे आपलं?
माझे नाव केशर नागनाथ जाधवर, राहणार चिकुंद्रा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
वृक्ष लागवड करण्याच्या पाठीमागला उद्दिष्ट काय होता आपला?
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी या उक्तीप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या हरित धाराशिव अभियानांतर्गत पर्यावरण संवर्धनासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी एक उपक्रम हाती घेतला, तो म्हणजे एक पेड माँ के नाम या हृदयस्पर्शी संकल्पनेतून आणि आमच्या चिकुंद्रा या गावामध्ये आम्ही 3000 वृक्ष लागवड केलेली आहे. 16 प्रकारच्या प्रजातीची वृक्ष आम्ही या प्रशासकीय गायरानामध्ये म्हणजे जमिनीमध्ये याचे लागवड केलेली आहे. तर प्रशासनाचा आदेश आहे म्हणून नव्हे तर सामाजिक कर्तव्य आमचं आम्ही पार पाडलेलं आहे आणि पर्यावरणीय चळवळ ठरावी यासाठी आम्ही ही वृक्ष लागवड केलेली आहे. माझ्या गटातील शेकडो महिलांनी यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलेला आहे. प्रश्न.
कोणाचा कोणाचा सहभाग सहकार्य लाभलं याच्यामध्ये?
यामध्ये माझ्या उमेदांतर्गत जेवढे गट आहेत 16 गट, त्या 16 गटातील सर्व महिला हजर होत्या तिथं आणि प्रशासकीय सणाचे तलाठी साहेब होते नन्नवरे, ग्रामसेवक मैंदाड साहेब होते, आमच्या जिल्हा व्यवस्थापक गोरक्षनाथ भांगे सर होते, परत कृषी सहाय्यक शिंदे सर, PSCचे डॉक्टर शेख सर, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक मक्तेदार सर, भैरवनाथ विद्यालयाचे पवार सर, परत भैरवनाथ विद्यालयाचे विद्यार्थी, जिल्हा परिषदेचे विद्यार्थी भोयटे सर, कानडे सर, सत्यवान सर आणि सचिन ढेपे सर आणि माझ्या गटातील सर्व महिला उपस्थित होत्या.
इतर गटातील महिलांना काय आपण संदेश द्याल?
या अभियानाचा मुख्य उद्देश फक्त झाडे लावणे हा नव्हे तर ते वाढवणे, जपणे आणि त्याचं संवर्धन करणे हा मुख्य उद्देश या झाडे लावण्यामागचा पाठीमागचा होता. हवामान बदल, पावसाचे चक्र, वाढते तापमान यावर नियंत्रण ठेवण्यासाठी वृक्ष हेच आपले सुरक्षित भविष्य आहे. थंड सावली तर देतीलच, परंतु निरोगी आरोग्यसुद्धा हे वृक्ष देतील आणि या लागवडीच्या स्तुल्य उपक्रमातून भविष्यात पर्जन्यमान सुधारेल आणि माझा जिल्हा दुष्काळमुक्त होईल असे मला वाटते.